आणि पदाधिकाऱ्यांनी पण माझा कार्यक्रम ह्यांनी हाणून पाडला, कुणी कुणाचा कार्यक्रम हाणून पाडत नाही. तुम्ही कार्यक्रम घेत चला, त्याच्यामध्ये जे कार्यक्रम आम्हाला द्यायचे ते आम्ही देऊ. पण ह्यांनी कार्यक्रम हाणून पाडला, त्यांनी कार्यक्रम हाणून पाडला, असं का डोक्यात आणता? चांगला विचार करा ना. साधू संतांनी काय सांगितलेलं आहे त्याचं जरा आचरण करा आणि निर्व्यसनी राहा, ते एक महत्वाचं आहे. नाहीतर काय मग ते खरं नाही. या पद्धतीनं बाबांनो आपण पुढे जाऊ. बळीराम, तुम्ही आणि तुमच्या सगळ्या सहकाऱ्यांनी चांगला कार्यक्रम त्या ठिकाणी आयोजित केलेला आहे. पाठपुरावा करत चला. मी सगळ्यांना सांगेल स्टेजवरच्या आणि तुम्हाला पण, ज्या प्रेसला मी गोष्टी सांगेल, माझ्या तर ऑफिसला मी पाठपुरावा करायला लावीनच, पण तुम्ही देखील वेगवेगळ्या प्रकारचे जे काही प्रश्न आहेत आणि काही काही बाबतीत माझ्याकडं अशा तक्रारी आलेल्या आहेत की दादा तिथं तुम्ही कामाचा दर्जा तपासा, स्कॉड पाठवून. काही काही इतक्या बेकार कामं चाललेली आहेत ते मी स्कॉड पाठवून तपासणार. जो कॉन्ट्रॅक्टर असेल, भले तो अजित पवारच्या जवळचा असला तरी तो चुकीचं काम करत असेल तर त्याला आम्ही काळ्या यादीमध्ये टाकणार, ब्लॅक लिस्टला टाकणार. कारण हा पैसा मंजूर करून आणताना खूप त्रास होतो. हे साधं गणित नाहीये. आता तुम्हाला पशुसंवर्धन कॉलेज पण 550 कोटी रुपयाचं दिलेलं आहे, 550 कोटी. तुम्ही आता मी पालकमंत्री झाल्यापासून मी ती लिस्टच बनवणार आहे काय काय माझ्या बीड, कारण बीड जिल्ह्याच्या लोकांनी माझ्याकडनं खूप अपेक्षा व्यक्त केलेल्या आहे. मी पुढच्या वेळेस थोडं मुक्कामाच्या तयारीने येईल आणि बीडमधली प्रतिष्ठित लोक, काही डॉक्टर असतील, काही इंजिनियर असतील, काही क्वालिफाईड लोक असतील, वेगवेगळ्या क्षेत्रातली मान्यवर, त्यांची एक मी बैठक घेणार आहे आणि त्यांना विचारणार आहे की तुमच्या आमच्याकडनं काय अपेक्षा आहे. कारण काही काही भाग इतका पुढे निघून गेलेला आहे आणि आपला इथला अजून कचराही निघत नाहीये, साफसफाई नीट होत नाहीये, इतका विरोधाभास आहे. आणि त्याकरता ते दुरुस्त करायचं असेल तर मी एकट्याने किती लावून धरून चालणार नाही. त्याच्यात इथल्या लोकांची पण मानसिकता ह्याच्यामध्ये आम्हाला बदल करावा लागेल आणि त्यांनाही विश्वासात घ्यावं लागेल. त्यांनाही असं वाटतं का म्हणायचे आयला ही येतो काय सांगतो, पुढारपण करतो, निघून जातो. त्यांचंही शहराकरता काही म्हणणं असेल ना, त्यांचंही वेगवेगळ्या मतदारसंघाकरता काही मनात त्यांचंही विजन असू शकतं. तुम्ही युवक बसलेला आहे, तुमचंही काही असू शकतं.
आणि जे तुमचं योग्य असेल ते मी पण त्याचं स्वागत केलं पाहिजे. मी पण अधिकाऱ्यांना सांगितलं पाहिजे, हे सांगतोय हे बरोबर आहे. मी त्यावेळेस सगळे अधिकारी ठेवले हजर, सगळे. मी जिथं जातो तिथं कलेक्टर, SP, CO, वेगवेगळे PWD, irrigation हे सगळे अधिकारी तिथं हजर ठेवतो. का तर मग तिथल्या तिथं आपल्याला निर्णय घ्यायला सोपं जातं. ह्या पद्धतीनं मित्रांनो आपण पुढे जाऊ.